बातमी येत आहे मालाड पश्चिम येथून. मुंबई उपनगरातील मालाड पश्चिम येथील लिबर्टी गार्डन रोड नंबर 1 येथे मागील 2 वर्षापूर्वी बनवलेला सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामात अनेक त्रुटी असल्याचे दिसून आलेले आहे. या त्रुटीमध्ये गटार बांधण्यात आलेल्या कामात कमी इंचाचे बांधकाम करून गटारांचे काम केलेले होते. त्यामुळे पावसाळ्यात पाण्याचा निचरा न झाल्यामुळे संपूर्ण परिसरात आणि आजूबाजूच्या सोसायटींमध्ये पाणी साचून राहिले होते. महानगरपालिकेच्या अभियंत्यांच्या दुर्लक्ष आणि ठेकेदार बचाव धोरणामुळे तसेच कंपनीकडे असलेल्या नवशिका अभियंता यांच्यामुळे करोडो रुपये खर्च करून बनवलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पुन्हा तोडून नागरिकांना रस्ते खोदकामाला सामोरे जावे लागत आहे, अशी खंत येथील नागरिकांची आहे.
आपल्या मुंबई वचननामा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.